मी रामचंद्र शंकर महाडिक, नेवरीमाळा, विठ्ठलनगर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी हर्ष या जातीची वांग्याची रोपे साधारणपणे चौदाशे रोपे लावली. आता माझ्या प्लॉटला चार महिने पूर्ण झालेले आहेत. आता दुसरी गोष्ट अशी की माझा मुलगा मुंबईला पनवेल येथे राहत असल्यामुळे त्यांनी प्लॉट लावल्यानंतर एक दीड महिन्यानंतर यूट्यूबवर साधारणपणे सर्च केल्यानंतर त्यांना Royal Agritech या कंपनीची माहिती मिळाली आणि मग ते त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांची माणसं आमच्या प्लॉटवर आली आणि त्यावेळी प्लॉट बघितल्यानंतर त्यांनी त्यांचे एक एक चार प्रॉडक्ट आहेत, Royal Green, पुन्हा फोर स्ट्रोक आणि बूस्टर आणि पांढऱ्या मुळीसाठी रूट्स. तर ह्या चार औषधी दिल्या दिल्यानंतर प्लॉटमध्ये आमच्या मोठ्या प्रमाणात बदल झाला. म्हणजेच त्यावेळची अवस्था आणि पुन्हा आणखी पंधरा दिवसानंतर मग खूपच मोठा बदल आणि उत्पादनातसुद्धा सुरुवात झाली ती अगदी नेटानंच झाली. तर रॉयल ॲग्रीटेकचे त्याला ह्या गोष्टीला आम्हाला ह्या म्हणजे प्लॉटसाठी फार मोठा उपयोग झालेला आहे. त्या त्यानंतर Royal Agritech कंपनीकडून जे Royal Green म्हणून जे कॅनमध्ये पाच लिटरचा कॅन त्यांनी दिलेला होता, त्यात ते वीस दिवसाला दीड लिटर, कारण दहा बारा गुंठे प्लॉट आमचा असल्यामुळे त्यासाठी दीड लिटर वीस दिवसाला अशी त्याची आम्ही तीन वेळा वापरणी केली, ठिबकमधून सोडलं आणि बूस्टर दोन मिलीनं फवारलं ते प पंधरा दिवसानंतर आणि दुसरं फोर स्ट्रोक फोर स्ट्रोक तीन मिलीनं त्याची पंधरा दिवसाला फवारणी केली. तर त्याचा आणि रूट्स जे आहेत मुळीवाढीसाठी तेही आम्ही ठिबकमधून तीन वेळा सोडलं. तर या तिन्ही चारही क प्रॉडक्ट्सचा फार मोठ्या चांगल्या प्रमाणात आम्हाला उपयोग झालेला आहे. आता या प्लॉटमधील जी Royal ॲग्रीटेकची वा उत्पादने आपले प्रॉडक्ट जे आम्ही वापरले त्यामुळे साधारणपणे आमच्या ह्या बारा ते तेरा गुंठ्या प्लॉटमध्ये आमचं पाच टनाचं उत्पन्न निघालं आतापर्यंत. आणि पाच टन उत्पन्न त्यासाठी साधारणपणे आम्हाला तीसपासून पासष्ट रुपयेपर्यंत रेट मिळाला दहा किलोला, म्हणजे एका किलोसाठी. तर त्या तो सगळा माल आम्ही विटा येथील जवळ मार्च्या मार्केटला पोचवला आणि त्यातून साधारणपणे आम्हाला एक पाच टनाचे एक दोन लाख रुपयाचं उत्पन्न आम्हाला मिळालं. आता साधारणपणे आमच्या प्लॉटला चार महिने पूर्ण झालेले आहेत. तर आता ह्या प्लॉटवर पानाची जी जाडी आहे तीसुद्धा खूप चांगली आहे आणि त्याच्यावर किडीचा प्रादुर्भाव चांगली पानं असल्यामुळे कमी आहे. तसंच फळंसुद्धा चांगली, त्याला शायनिंग जे आहे ते सुद्धा खूप चांगलं आहे. आणि अजून इथून पुढं जवळजवळ तीन ते चार महिने आमचा प्लॉट आम्ही चालवू याची आता आम्हाला खात्री आहे. कारण हे अजूनसुद्धा आता आम्ही जे Royal Agritech आहे त्यांच्याकडून त्यांचे प्रॉडक्ट्स घेऊन ते आम्ही वापरतो, त्याच्यामुळं लगेच तो फरक जाणवतो. आता अजून जवळजवळ तीन चार महिने आमचा प्लॉट चांगला चांगल्या स्थितीत राहील याची आम्हाला खात्री आहे. आता चार महिने जरी झाले तरीसुद्धा ह्या वांग्याचं जे शायनिंग आहे ते अगदी एक नंबर चांगलं आहे आणि त्यामुळं त्याचा त्याचा रेट जो आहे तो सुद्धा आम्हाला चांगला मिळतो. आम्हाला रेट बऱ्यापैकी पाच रुपये कमीत कमी वाढ वाढ ह्यात मिळू शकते. आणि आता हे बारा ते तेरा गुंठ्यामध्ये आम्हाला दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे आणि इथून पुढंसुद्धा आता रेट कमी झालेला आहे. जरी कमी रेट झाला तरीसुद्धा या येत्या तीन ते चार महिन्यात लाख दीड लाख रुपये मिळण्याची आम्ही अपेक्षा ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट, फुलकळी जी आहे तीसुद्धा स भरपूर आहे आणि फळं फळंसुद्धा आहेत चांगल्या प्रमाणात, भरपूर फुलकळी आहे, हे बा फळं आहेत. आणि वरून जर बघितलं तर अगदी भरपूर फुलकळ्या फुलकळ्या ह्या झाडाला दिसतात. फुलगळसुद्धा ह्या औषधामुळं आज म्हणजे फार कमी प्रमाणात होते.
आणि फुलापासून फळधारणा होण्यास चांगलीच मदत होते. आता ह्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर नागाळी हा रोग अजिबात तुम्हाला दिसणार नाही. तसेच व्हायरसचं प्रमाण खूप कमी आहे आणि इतर प्लॉटपेक्षा पिवळं पडणं किंवा काय असा जो प्रकार आहे तो ह्या वापरलेल्या औषधामुळं आणि या प्रॉडक्टमुळं फारच कमी झालेला आहे. आता Royal Green वापर आम्ही दर पंधरा दिवसांनी ठिबकद्वारे आणि फोर स्ट्रोक फवारणीद्वारे हा आमचा जोपर्यंत प्लॉट आहे चालू तोपर्यंत आम्ही याचा वापर करणार आहोत आणि त्याचा चांगला उपयोग आम्हाला होतो आहे. Royal Green हे सोडल्यामुळं आणि फोर स्ट्रोक मारल्यामुळं ही फळांची जी लाईन आहे ती बघा, एक दोन तीन वर फुलकळी आहे, इथे फुलापासून फळ तयार होतं आहे, ही फुलकळी आहे, ह्याच्यात खंड पडत नाही, प्रत्येक कळीला फळ तयार होतं आणि त्याचा आणि त्याच्यामुळं हे बघा पानंसुद्धा, पानांच्या शिरा, त्याचा जो हिरवटपणा आहे तो अगदी चांगल्या प्रतीचा आहे. त्याच्यावर थ्रिप्स म्हणा किंवा काही इतर रोग जे आहेत ते काही दिसत नाहीत अजिबात. आता हे बघा, ह्या कंपनीचं फोर स्ट्रोक हे औषध फवारल्यामुळं ते सर्व प्रकारचे कीड नियंत्रण करतं आहे, व्हायरससाठी नियंत्रण करतं आहे आणि प्रत्येक फुलाचा फळामध्ये रूपांतर करण्यास ते चांगलं मदत करते. ते व्हायरस किंवा इतर रोग रोगापासून झाडाला लांब ठेवते. Royal Green आणि फोर स्ट्रोक या औषधांचा वापर इतर शेतकऱ्यांनीसुद्धा करावा आणि त्याचा चांगलाच उपयोग होतो आहे हे याचा आमच्या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे.